Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील मारोडी येथे रेती भरलेल्या एका ट्रॅक्टर चालकाने रस्त्यावर उभ्या असलेल्या दोन व्यक्तीला चिरडले. यात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीररित्या जखमी झाला आहे. ट्रॅक्टर चालक राजेंद्र ठोंबरे, वय 36 वर्ष, याने आवडाव पाहून जवळ असलेल्या सांड नदीच्या पात्रातून ट्रॅक्टरद्वारे रेतीचे खुलेआम रेतीचा उपसा करून ती मारोडी गावात आणत असताना गावातच मुख्य रस्त्यावर शरद ठोसरे, वय 29 वर्ष, रोहित डोंगरे, वय 24 वर्ष, हे दोन व्यक्ती उभे असल्याने ट्रॅक्टर चालकाने ट्रॅक्टर निष्काळजीपणाने ट्रॅक्टर चालवून उभ्या व्यक्तीला जोरदार धडक दिली. यात रोहित डोंगरे या व्यक्तीचा उपचार दरम्यान मृत्यू झाला तर शरद ठोसरे हा व्यक्ती गंभीर जखमी झाला. ट्रॅक्टर चालक याने आपला ट्रॅक्टर पळवून नेल्याने त्याचा शोध इतरत्र सुरू आहे. अपघाताची माहिती वाऱ्यासारखी पसरली असता अनेकांनी याची माहिती पोलिसांना दिली.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.